आता अशी घटना तुम्ही पाहिली नसेल आणि ही घटना पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल की महाराष्ट्रात नक्की काय चाललेलं आहे, महाराष्ट्रात राहायचं की नाही. तर तासगावमधील ही घटना आहे. काय झालेलं आहे, तासगावमध्ये जे तूर प्रशिक्षण केंद्र आहे तिथे एक महिला पोलीस आणि पोलीस कॉन्स्टेबल हे दोघेही कामाला होते. परंतु काय झालेलं आहे पहा, देवराष्ट्र येथील प्रीतंका पोटे ही म ही जी महिला होती मंगळवारी तूरची परीक्षण केंद्रात कामावर उपस्थित राहण्यासाठी जात होत्या. त्यावेळी सकाळी बलवडी फाटा येथे त्यांच्या दुचाकीला मोटारीने धडक दिल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. मग प्रीतंका यांच्या पार्थिवावर देवराष्ट्र येथे मंगळवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्काराला हजर राहून संकेत पाटील, आता ते संकेत पाटील सुद्धा पोलीस ते कर्मचारी होते, कॉन्स्टेबल होते, ते सुद्धा आता तिथे उपस्थित राहिले. मग संकेत पाटील सुद्धा दुचाकीवरून नागावला परत येत होते. रात्री त्यांची दुचाकी पाचवा मैल ते तुरची फाटा दरम्यान आली असताना त्यांच्यासुद्धा दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिली. यात ते रस्त्यावर जोरात आपटले. त्यांच्या डोक्याला मोठी दुखापत झाल्याने रक्तस्राव झाला. त्यांना तातडीने तासगाव येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. तेथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली येथे हलवण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झालेला आहे. संकेत यांच्या मागे आई, भाऊ, पत्नी व लहान मुलगा असा परिवार आहे. काय दुर्दैव आहे पहा, ती सुद्धा महिला त्याच प्रशिक्षण केंद्रात कामाला होती आणि हा कॉन्स्टेबल सुद्धा तिथेच होता. कारण तर काय की अज्ञात वाहनाने या दोघांना सुद्धा धडक दिलेली आहे. बरं, एवढं झालं तरी ते चालक जे असतात ते सुटतात आणि त्यांना काहीच शिक्षा होत नाही. हेच फक्त दुर्दैव आहे.